रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. येथील एका सोळा वर्षीय शाळकरी मुलीवर चाकूचा धाक दाखवून अत्याचार करण्यात आलाय. पीडित मुलगी कॉम्प्युटर क्लासेससाठी आपल्या गावातून शहरात आली होती. यावेळी एका नराधमानं मामानं बोलवलं असल्याचं सांगून पीडितेला रिक्षात बसायला भाग पाडलं. त्यानंतर आरोपीनं तिला निर्मनुष्य ठिकाणी नेऊन तिच्यावर अत्याचार केलाय. अत्याचाराची ही घटना उघडकीस येताच कुटुंबियांना धक्का बसलाय. या प्रकरणी रिसोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी फरार झाला असून त्याची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. गुरुवारी दुपारी दोन ते तीनच्या सुमारास वाशिमच्या रिसोड तालुक्यातील एक सोळा वर्षीय शाळकरी मुलीवर चाकूचा धाक दाखवून लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. रात्री उशिरा रिसोड पोलीस ठाण्यात अज्ञात नराधमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलगी कॉम्प्युटर क्लास करण्यासाठी ग्रामीण भागातून रिसोड शहरातील सिव्हिल लाईन परिसरात आली होती. क्लास झाल्यानंतर कॉम्प्युटर क्लास समोरून एका अनोळखी व्यक्तीनं तुझ्या मामानं बोलवलंय, मी तुझ्या दोन्ही मामांना ओळखतो असं सांगत आरोपीने पीडितेच्या मामांची नावे सांगितली. तसेच आपण मामाशी फोनवर बोलत असल्याचा बहाणा करत मुलीला रिक्षात बसवलं. यानंतर आरोपी पीडितेला घेऊन रिसोड ते सवडच्या दरम्यान असलेल्या एका निर्जन स्थळी घेऊन गेला. तिथं आरोपीनं चाकूचा धाक दाखवून तिला जीवे मारण्याची धमकी दिली आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केलाय. अत्याचारानंतर आरोपी पीडितेला घटनास्थळी सोडून पळून गेला. यानंतर पीडित मुलगी मामा ज्या ठिकाणी काम करत होते त्या ठिकाणी आली. तिने रडत रडत सगळा घटनाक्रम मामांना सांगितला. भाचीसोबत घडलेला प्रकार समजल्यानंतर मामानं तातडीनं मुलीच्या वडिलांना बोलावून पोलीस स्टेशन गाठलं. या प्रकरणी गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस पीडित मुलीला घेऊन घटनास्थळी घेऊन गेले. मात्र आरोपीचा सुगावा लागला नाही. पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.